मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या तीन हजार इंग्लिश वर्ड्स या सिरीजमध्ये. बघा, आज आपण पाहतोय पाठ एकोणतीसावा आणि आजचा पहिला शब्द तुमच्यासमोर आहे वधू म्हणजेच ब्राईड. बघा, वधू ज्याला काय म्हटलं जातं? ब्राईड. पुढे आहे वर म्हणजे ग्रूम. बघा, वर म्हणजेच ग्रूम. पुढे आहे विवाह म्हणजे मॅरेज किंवा वेडिंग. बघा, विवाह म्हणजेच काय? मॅरेज किंवा वेडिंग, दोन्ही शब्द लक्षात ठेवा. पुढे आहे सासू म्हणजे मदर इन लॉ. बघा, सासू म्हणजेच काय? Mother in law. सासरे म्हणजेच फादर इन लॉ. बघा, सासरे म्हणजेच काय? Father in law. जावई म्हणजे सन इन लॉ. बघा, जावई ज्याला काय म्हटलं जातं? Son in law. पुढे आहे सून म्हणजे डॉटर इन लॉ. बघा, सून म्हणजेच काय? Daughter in law. पुढे आहे शेजारी म्हणजे नेबर. बघा, शेजारी म्हणजेच काय? नेबर. पुढे आहे गल्ली म्हणजे लेन किंवा ॲली. बघा, गल्ली म्हणजेच काय? लेन किंवा ॲली. पुढे आहे वस्ती म्हणजे सेटलमेंट किंवा कॉलनी. बघा, वस्ती म्हणजेच काय? सेटलमेंट किंवा कॉलनी. प्रदेश म्हणजे रिजन किंवा झोन. बघा, प्रदेश म्हणजेच काय? रिजन किंवा झोन. पुढे आहे वाटाणा म्हणजे पी. बघा, वाटाणा म्हणजेच काय? पी. पुढे आहे भुईमुंग म्हणजे पीनट किंवा ग्राउंडनट. बघा, भुईमुंग म्हणजेच काय? पीनट किंवा ग्राउंडनट. पुढे आहे तीळ म्हणजे सेसमी सीड. बघा, तीळ म्हणजेच काय? Sesame seed. पुढे आहे हळद म्हणजे टर्मरिक. बघा, हळद म्हणजे काय? टर्मरिक. पुढे आहे लवंग म्हणजे क्लो. बघा, लवंग म्हणजेच काय? क्लो. पुढचा शब्द आहे वेलची म्हणजे कार्डमम. बघा, वेलची म्हणजेच काय? कार्डमम. पुढे आहे दालचिनी म्हणजे सिनमन. बघा, दालचिनी म्हणजेच काय? सिनमन. पुढे आहे खोबरे म्हणजे ड्राय कोकोनट. बघा, खोबरे म्हणजेच काय? Dry coconut. पुढे आहे बदाम म्हणजे आमंड. बघा, बदाम म्हणजेच काय? आमंड. पुढे आहे काजू म्हणजे कॅशू. बघा, काजू म्हणजेच काय? कॅशू. पुढचा शब्द आहे मनुका म्हणजे रेझिन. बघा, मनुका म्हणजेच काय? रेझिन. पुढे आहे फळा म्हणजे बोर्ड किंवा प्लँक. बघा, फळा म्हणजेच काय? बोर्ड किंवा प्लँक.
पुढे आहे खडू म्हणजे चॉक. खडू म्हणजेच काय? चॉक. पुढचा शब्द आहे खोड लबर म्हणजे इरेजर. बघा, खोड रबर म्हणजेच काय? इरेजर. पुढे आहे कंपास म्हणजे compass box. Compass, compass box. पुढे आहे मोजपट्टी म्हणजे रुलर. बघा, मोजपट्टी म्हणजेच काय? रुलर. पुढे आहे भूमिती म्हणजे जिओमेट्री. बघा, भूमिती म्हणजेच काय? जिओमेट्री. पुढे आहे अंक म्हणजे डिजिट किंवा नंबर. बघा, अंक म्हणजेच काय? डिजिट किंवा नंबर. पुढे आहे कोडे म्हणजे पझल किंवा रिडल. बघा, कोडे म्हणजेच काय? पझल किंवा रिडल. पुढे आहे कोपरा म्हणजे अँगल किंवा कॉर्नर. बघा, कोपरा म्हणजेच काय? अँगल किंवा कॉर्नर. पुढे आहे वर्तुळ म्हणजे सर्कल. बघा, वर्तुळ म्हणजेच काय? सर्कल. पुढे आहे त्रिकोण म्हणजे ट्रायंगल. बघा, त्रिकोण म्हणजेच काय? ट्रायंगल. पुढे आहे चौकोन म्हणजे स्क्वेअर किंवा क्वाड्रिलॅटरल. बघा, चौकोन म्हणजेच काय? स्क्वेअर किंवा क्वाड्रिलॅटरल. पुढे आहे रेषा म्हणजे लाईन. बघा, रेषा म्हणजेच काय? लाईन. पुढे आहे बिंदू म्हणजे पॉइंट किंवा डॉट. बिंदू म्हणजेच काय? पॉइंट किंवा डॉट. पुढचा शब्द आहे अंतर म्हणजे डिस्टन्स किंवा गॅप. बघा, अंतर म्हणजेच काय? डिस्टन्स किंवा गॅप. पुढे आहे दिशा म्हणजे डायरेक्शन. बघा, दिशा म्हणजेच काय? डायरेक्शन. पुढचा शब्द आहे उत्तर म्हणजे नॉर्थ. उत्तर म्हणजेच काय? नॉर्थ. पुढे आहे दक्षिण म्हणजे साऊथ. दक्षिण म्हणजेच साऊथ. पूर्व म्हणजे ईस्ट. पूर्व म्हणजेच ईस्ट. पुढे आहे पश्चिम म्हणजे वेस्ट. पश्चिम म्हणजेच काय? वेस्ट. पुढचा शब्द आहे क्षितिज म्हणजे होरायझन. बघा, क्षितिज म्हणजेच काय? होरायझन. पुढे आहे आकाशगंगा म्हणजे गॅलेक्सी किंवा मिल्की वे. बघा, आकाशगंगा म्हणजेच काय? गॅलेक्सी किंवा मिल्की वे. पुढचा शब्द आहे धूमकेतू म्हणजे कॉमेट. बघा, धूमकेतू म्हणजेच काय? कॉमेट. पुढचा शब्द आहे उल्का म्हणजे मिटिअर. बघा, उल्का म्हणजेच काय? मिटिअर. पुढे आहे गुरुत्वाकर्षण म्हणजे ग्रॅव्हिटी. बघा, गुरुत्वाकर्षण म्हणजेच काय? ग्रॅव्हिटी. पुढे आहे वजन म्हणजे वेट. बघा, वजन म्हणजेच काय? वेट. पुढे आहे दाब म्हणजे प्रेशर. बघा, दाब म्हणजेच काय? प्रेशर. पुढे आहे घनता म्हणजे डेन्सिटी. बघा, घनता म्हणजेच काय? डेन्सिटी. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण चौदाशे पन्नास शब्द आतापर्यंत पूर्ण केलेले आहेत. याच्या पूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. आतापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा.